Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएडचे जे तिसरा राऊंड आहे त्या तिसऱ्या राऊंडची ऍडमिशन प्रोसेस सुरू आहे आणि या तिसऱ्या राऊंडच्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये खूप अडचणी आपल्या विद्यार्थ्यांना येत आहेत. त्यात 23 तारीख जी आहे ते शेवटची तारीख आहे, म्हणजे उद्याची जी तारीख आहे ते शेवटची तारीख आहे. उद्या जर आपण प्रवेश घेतला नाही किंवा उद्याला आपल्याला प्रवेश मिळाला नाही तर आपण डायरेक्ट चौथ्या राऊंडला आपण इलिजिबल असणार आहोत. आपलं काही खरं नाही असं आपण म्हणता येईल. समस्या कोणत्या येत आहे ते महत्वाचं आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल किंवा पहिल्यांदा आपण चॅनलला आले असाल तर पहिल्यांदा या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर संपूर्ण व्हिडिओ बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची, त्याला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला समस्येचा तुम्हाला उपाय मिळेल आणि निराकरण. समस्या ज्या आहेत कॅप राऊंड 3च्या ऍडमिशन प्रोसेस सुरू आहे. विद्यार्थ्यांना कन्व्हर्जन म्हणून तुम्हाला जे तुम्ही जो सब्जेक्ट टाकलेले होते ते सब्जेक्ट ग्रॅज्युएशनचे होते, मग कोणी सायन्सला असेल, कोणी आर्टला असेल, कोणी कॉमर्सला असेल. मग काही विद्यार्थ्यांना संस्कृत जी मेथड आहे ती नसताना सुद्धा मेथड अलॉट झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना म्युझिक मेथड अलॉट झालेला आहे. म्हणजे वेगवेगळे जे मेथड आहेत त्या चुकीच्याही मेथड या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यात लिहून आहे की कन्व्हर्जन म्हणून लिहून आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीच्या जागा मिळालेला आहे, म्हणजे ST कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल, SCतून भरला असेल, OBCतून भरला असेल, पण कन्व्हर्टेड तुम्हाला राऊंड म्हणून कन्व्हर्टेड म्हणून तुम्हाला ओपन जनरलची सीट मिळालेली आहे. अशा वेगवेगळ्या समस्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जो कन्व्हर्जनचं जे मेथडचं आहे आणि कॉलेज तुम्हाला प्रवेश देत नाहीये. कॉलेज काय म्हणताय तुम्हाला की आम्ही काहीच करू शकत नाही, आमच्या हाती नाही, आम्ही जर घेतलं तर तुमचं कॉलेजमध्ये काय होईल, रिजेक्ट होईल, फॉर्म रिजेक्ट होईल. तर लक्षात घ्यायचं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही ऍडमिशन केलेली नाही त्या विद्यार्थ्यांनी कन्व्हर्जन मध्ये जे काही चुकीची मेथड आलेली आहे अशा वेळेला आपण स्वतः सीईटी सेलला काय करायचं आहे, मेल करायचा आहे. सीईटी सेलला मेल करून ते बदलवून मागायचं. सीईटी सेल तुम्हाला बदलवून देत आहे विद्यार्थी मित्रांनो. काही काही कॉलेजला बदलवून दिलेलं आहे, काही विद्यार्थ्यांना बदलवून दिलेलं आहे. मग बदलवून दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. जर तुम्ही ते बदल केला नाही किंवा तुम्ही जर एवढे अपडेट नसाल, कारण आपल्या विद्यार्थ्यांना मेलही करता येत नाही, एवढे बेकार कंडिशन आपल्या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं त्यांना मेल पण करता येत, त्यांना रील बघता येते, त्यांना व्हॉट्सअपला चॅटिंग करता येते, परंतु मेल करता येत नाही. ही शोकांतिका आहे. मग त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला काय करायचं, कॉल करून चालत नाही सीईटी सेलला, तुम्हाला मेल करायचा आहे आणि मेल करून त्यात लिहायचं आहे. जी काही कंडिशन झाली ती हिंदीत लिहू शकता, मराठीत लिहू शकता, इंग्रजीमध्ये लिहू शकता. तर ही केल्यानंतर तुम्हाला ते तुमची मेथड जी आहे ते बदलून मिळेल. राहिला विषय अजून जागा फुलचा. काही अशा विद्यार्थी, नांदेडच्या एका विद्यार्थ्यांचा फोन आला होता की 100ची इंटेक होती आणि त्यात कॉलेज अलॉट झाला आणि कॉलेजमध्ये ही प्रवेशाला गेली असताना कॉलेजला म्हणत आहे की कॉलेजवाले याला हिला म्हणत आहे की जागा फुल झालेल्या आहे, आम्ही काहीच करू शकत नाही, कारण आमच्या 100च्या जागा होत्या त्या 50 जागा ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. तर त्यावेळेला त्या विद्यार्थिनीला आपण मेल करायला लावला, तर मेल तिने केला. मेलचं उत्तर सीईटी सेलकडनं आलं की काही चुकी म्हणजे काही कारणास्तव त्या जागा काढून घेण्यात आलेल्या असल्यामुळं तू चौथ्या राऊंडसाठी इलिजिबल आहे, तू चौथ्या राऊंडला तू फॉर्म भरू शकते. म्हणजे अशा पद्धतीने कॉलेजवर हे करता, कॉलेजवर आपण त्याचा खापर न फोडता सीईटी सेलने जे उत्तर दिलंय त्यावरती आपण त्यावर समाधानकारक असू, म्हणजे आपण स्वतः. त्यामुळे या सर्व ज्या चुका आहेत त्या सीईटी सेलशी डायरेक्ट बोलायचं आहे, आपल्याला मेल करायचा आहे, मेलचं उत्तर आपल्याला येईल, मेलमध्ये ते बदलवून मिळेल आणि आपला जे काही नंबर आहे तो तुम्ही जर टाकलात तर त्यात बदलवून मिळालेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला प्रवेश मिळत आहे. तिसरा मुद्दा असा की ज्या विद्यार्थ्याला ओबीसीतून किंवा एससी किंवा एसटीतून तो कॅटेगरीतून असेल, त्याने फॉर्म त्या कॅटेगरीतून भरलेला असेल, पण त्याला ओपन जनरलची सीट जर मिळाली असेल त्या कॉलेजची, तर लक्षात घ्यायचं आहे कॉलेजवाले तुम्हाला चुकीचं सांगताय, कंत चुकीचं सांगताय की तुम्हाला जर ते एसटी असून तुम्हाला जर ओपनची जर कॅटेगरीतून मिळत असेल सीट तर तुम्हाला फुल फीस भरा म्हणत आहे कॉलेजवाले, कारण ओपन मधून तुम्हाला कॉलेज अलॉट झाला असं म्हणतात. तर हे चुकीचं आहे, हे सुद्धा त्यांना समजावून सांगा, कारण ही जी सीट आहे कारण ओपनचा पोरगा त्यांना मिळालेला नाही आणि तुमचे मार्क्स त्या लेवलला आहे म्हणून तुमचं ओपनच्या ठिकाणी काय झालेलं आहे त्यात सीट अलॉट झालेली आहे, म्हणजे ओपन जनरल म्हणून तुम्हाला सीट अलॉट झाली असं त्याचा अर्थ होतो. त्यामुळे त्यांना सुद्धा पटवून तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. हा मुद्दा कोणाचा असतो, हा कॉलेजचा असतो, पण कॉलेजवाले तुम्हाला चुकीचं सांगून, कारण आपण विद्यार्थी जीवनात आहोत, आपल्याला काय कन्व्हर्टेड असते आणि काय ओपन म्हणून असते, काय जनरल मधून असते आणि काय कॅटेगरीत असते याचा आपल्याला अजिबात अभ्यास नाही, आपल्याला फालतू गोष्टीचा मात्र आपल्याला अभ्यास असतो. त्यामुळे हे सुद्धा समजून आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायचं आहे आणि तेच त्या कॉलेजवाल्यांना सांगायचं आहे. जर तुम्ही ST SC चे विद्यार्थी असाल तर विद्यार्थी मित्रांनो ओपन मधून जर तुम्हाला ऍडमिशन मिळत असेल तर तुम्हाला पूर्ण फीस भरावं लागतं, 50-50 हजार रुपये एका वर्षाचे, म्हणजे 2 वर्षाचे 1 लाख रुपये भरावं लागते. ते जर एसटीतून तुम्हाला जर सीट मिळत आहे, एसटीतून तुम्ही फॉर्म भरता तर तुमची डायरेक्टली 0 रुपयात ऍडमिशन होते, 5 न 4 हजार रुपये तुम्हाला ते ऍडमिशन मिळत आहे, हे लक्षात घ्या. एकीकडे 1 लाख, एकीकडे 5,000 रुपये, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. असे 3 विषय आपल्याला महत्वाचा आहे. राहिला विषय आता फीजचा, फीजचा शेवटचा दिवस आहे. फीज संदर्भातला प्रत्येक जिल्ह्यातून कुठून ना कुठून जर मला फोन येत आहे, ज्यावरती मला बोलणं शक्य झालेलं आहे, ज्यांचा फोन उचलणं मला शक्य झालं आहे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. मग नागपूरमधला असो किंवा खामगावचा असो किंवा बुलढाण्यातला असो की मग ते नांदेडमधला असो किंवा मग नाशिकचा असो, ज्या ज्या विद्यार्थ्यांशी आपण बोललो त्यांचा प्रॉब्लेम प्रिन्सिपल सोबत बोलून जे बोलले, कारण काही प्रिन्सिपल बोलायला तयार होत नाही, अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा प्रिन्सिपलशी बोलून त्यांचा विषय हा मोकळा झालेला आहे. ज्यांना लाख रुपये मागितले जात होतो त्यांना 50,000 40,000 मागितले जात होतं, त्यांना 5,000 रुपये तुम्हाला ऍडमिशन झालेली आहे. कारण 5,000 रुपये जरी ऍडमिशन झाले तरी 5,000 रुपये आपल्याला स्कॉलरशिपच्या माध्यमातून परत मिळत आहे, म्हणजे आपली ऍडमिशन 0 रुपयात झालेली आहे, हे समजून घ्यायचं आहे. तर असे विद्यार्थी उद्याला जर तुम्ही प्रवेशासाठी शेवटच्या दिवशी जे असतील त्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो, या समस्या असतील तर यांना या पद्धतीनं सॉर्ट आउट करायचं आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला त्याचा तोडगा काढता येणार आहे. नागपूरमधील पुन्हा एक सांगतोय, नागपूरमधील जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी 50,000 40,000 फीस सांगितलेली आहे, तुम्ही 15,000 20,000 रुपये भरलेले आहे, पण कॉलेजवाल्यांनी तुम्हाला 15,000 भरून सुद्धा 5,000ची स्लिप दिली आहे, 20,000 भरून सुद्धा 10,000ची स्लिप दिलेली आहे. अशा सर्व SC आणि ST विद्यार्थ्यांनी ग्रुपला मेसेज टाकायचे आहे, स्वतःच्या पावत्या टाकायच्या आहे. जे काही तुम्हाला 5,000 सर प्रामाणिकपणे सांगायचं की सर मी 20,000 भरले पण मला 10,000चीच पावती दिलेली आहे, सर मी 15,000 भरले पण मला 5,000चीच पावती दिली आहे, असं जर भोंगळ कारभार असेल तर आवर्जून नागपूरमधल्या एटीसी ऑफिसला काही दिवसांमध्ये 2 ते 3 दिवसांमध्ये आपण भेट देणार आहोत. आपण सर्वजण त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे, तरच आपले पैसे पुढचे वाचणार आहेत आणि दिलेले पैसे सुद्धा परत मिळणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सर्व नागपूरमधील जे काही विद्यार्थी आहेत आणि ऍडमिशन केलेले आहे पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आहे विद्यार्थ्यांना. अशा पद्धतीनं हे आजचा व्हिडिओ होता आणि आजची जी माहिती होती ते सर्वांना समजले असेल असं मी आशा व्यक्त करतो. आणि जे विद्यार्थी अजूनही अपडेट नसतील आणि जे विद्यार्थी अजून ग्रुपला जॉईन नसतील त्यांनी ग्रुपला जॉईन व्हा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि अशा अपडेट करिता चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.